नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील सोयाबीन, हरभरा आणि तुरीचे बाजारभाव पुन्हा आता बघणार आहोत. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर चौवेचाळीसशे, चौवेचाळीसशे पन्नास आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आज सोयाबीनची आवक आलेली आहे अठराशे क्विंटलची. आता तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीचे बाजारभाव कमी झालेले आहेत. जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव आज चालू आहे सत्त्याण्णवशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे एक्क्याण्णवशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आज वाशिममध्ये तुरीची आवक आलेली आहे एकावन्नशे क्विंटलची. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर पंच्याण्णवशे, शहाण्णवशे, सत्त्याण्णवशे, अठ्ठ्याण्णवशे, सत्त्याण्णवशे, अठ्ठ्याण्णवशे चांगल्या तुरीला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. आता चण्याचे बाजारभाव बघूया. चण्याच्या बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे. जास्तीत जास्त हरभऱ्याला बाजारभाव आहे त्रेसष्टशे रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी भाव आहे छप्पनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हरभरा चांगला असेल तर सहा हजार, एकसष्टशे, बासष्टशे, त्रेसष्टशे, बासष्टशे, त्रेसष्टशे चांगल्या हरभऱ्याला बाजारभाव चालू आहे. आणि हरभऱ्याची आवकही मार्केटमध्ये आता वाढलेली आहे. आज अकराशे क्विंटलची हरभऱ्याची आवक मार्केटमध्ये आलेली आहे. गव्हाचे बाजारभाव, गव्हाला जास्तीत जास्त दर आहे सव्वीसशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे चोवीसशे रुपये प्रति क्विंटल. आज गव्हाची आवक आलेली आहे पंधराशे क्विंटलची. हे होते आजचे वाशिमचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्याला फॉलो, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.